Hii guys, आता आपण परत टेंडर जायचं आहोत आणि ते धोपटीचा प्लॅन होता जो कॅन्सल झालेला आहे. बोलत आहे आता नाही करायचा आहे, परत बघू आपण. पण पोरं बोलत आहेत नाही करायचा, तर प्लॅन चुकलेला आहे आपला. सगळी माणसाने आणलेली आहे. आता परत जाऊ तिकडे, बघू काय काय आहे का नाही. चला आपण वडाखाली आलेलो आहे. इकडे मोठी एक विहीर आहे, मी आला तुम्हाला दाखवणार आहे. ती पाच पांडवांनी बांधलेली अशी जुनी लोक बोलत आहेत. आणि हा वडाचा झाड मोठा आहे, आम्ही ह्याच्यावर चढतो पण कधी कधी. तर आता आपण पुढे बघू, तुम्हाला ती विहीर दाखवतो. ती विहीर अशी आहे की तिच्या ना खाली माणसं जायची आणि ना नारळ यायची आणि त्यातून सोना चांदी म्हणजे ती मागायची लोक. आणि ते कधी कोणाचं लग्न असायचं की ती भांडी द्यायची आतमधून. आणि तो तुम्हाला दरवाजा दाखवीन, फक्त त्याला थोडासा दिसेल तुम्हाला. चला आपण बघू. पण तो बुजलेला आहे सगळा दरवाजा, तुम्हाला इथून ह्या झाडगडीतून दिसणार नाही आपल्याला. बघू तिथे ती आता भ्रष्टाचार झालेली असे बोलतात आहे, कारण का इथे दोन माणसांनी जीव दिलेला आहे म्हणून ती भ्रष्टाचार झाली. आता ती काय नाही, पाच पांडवांनी बांधलेली आहे ती विहीर. आपण बघू बघा इकडे आहे, बघा इकडे आहे. आपण खाली जाऊ शकत नाही कारण का खाली हा बघा माझा पाय गेलेला आहे खाली. खाली म्हणजे इथं बिल आहे सूर्यांचा. आणि खाली म्हणजे हे पायऱ्या आहेत ना, तुम्हाला दिसत असतील. हा बघा, हा दरवाजा सरळ जाते तो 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 तुम्हाला असं तो खाली असं दिसत आहे, तो सरळ डायरेक्ट विहिरीच्या आतमध्ये जातो तो दरवाजा. आणि तिकडे ते पहिल्याचे घोडे यायचे ना, तिथं त्यांना पाणी प्यायला तिथं ठेवलेले आहे. आणि तुम्हाला दाखवतो, हा बघा असा हा सरळ गेला ना खाली, त्याच्या आता तो रस्ता बुजलेला आहे, माती गेलेली आहे त्यात आतमध्ये. असा पूर्ण एक दरवाजा आहे खाली त्यात. हे बघा ही विहीर, ती पाच पांडवांनी बांधलेली आहे ही विहीर. पण एक पूल आहे तिकडे पुढे, तो आपण दाखवू तुम्हाला. तो मागच्या ब्लॉगमध्ये पण दिसला असेल जाताना पूल. हा तिकडे एक पूल, तो आता आपण बघू. चला तिथे असं बोलतात की जुनी माझी, मी अंधश्रद्धेला काय पाळत नाही, अंधश्रद्धाला पाळत नाही, पण जुनी माणसं बोलतात की तिथे असं भूत आहेत, काय काय जुनी माणसं असतात आहेत तिथे. तिथं तो पूल बांधताना भरपूर वेळा गाड्या बंद केल्या, बुलडोजर यायचे ते तिथेच बंद पडायचे. पण मी असं मानत नाही, पण म्हातारी माणसं बोलतात आमचे, म्हणून मी तिथे म्हणजे आपण आज एक्सप्रेशन घेऊ तिथला, बघू चला आपण आता. असे बोलतात म्हातारी माणसं, पण मला वाटतं हे खरं असेल. बघू आता आपण तिथं जाणं, जर 5 मिनिटं बसू, पण आपल्याला त्यासाठी रात्री जायला लागेल. पण आपल्यातली हिंमत नाही रात्री तिथे यायला, कारण का आपण घाबरतो इथे यायला. आता बघू आपण पुढे काय झालंय. इथे ही विहीर आहे, तिथे बुलडोजर भरपूर. जेव्हा त्यांनी नारळ दिला तेव्हा बोलतात की तो काम सुरू झाला, नाही तर व्हायचंच नव्हता. हा पूल समोरचा, हा बघा हा, आणि याचं नाव पडलेलं आहे धावल. धावलातली माणसं इथं असतात. हा पूल इथे तयार होताना ही अशी नदी वाहत आहे, पण आपल्याला एक्सप्रेशन आता नाही घ्यायचं. आपली जरा घाबरत आहोत आपण. मासे आहे तिकडे दाखवा.